एका ठिकाणी गर्दी करू नका. मंडपाच्या पूर्व बाजूस काउंटर मोकळे आहेत. पुढे जावा, पुढे पुढे चालत राहा.
चला शेतकरी बंधूंनी सरळ पुढे चालत जायचं.
निखिल राऊत कुठं असतील त्यांनी माईकशी संपर्क साधा. निखिल राऊत,
कमानीच्या पलीकडील मंडपामध्ये आपल्याला तिकिटाची दिलेली आहे.
सुमित थोरे, माईकशी संपर्क साधा. सुमित थोरे.
चला समोर चालत चला.
आलेल्या सर्व शेतकरी बंधूंनी कमानीच्या पलीकडे जायचं. ब्लॉक करा, ब्लॉक सर्व पुढे चालत राहा. डावीकडच्या मंडपामध्ये कोणीही वळू नका, त्या ठिकाणी गर्दी झालेली आहे. पुढे तिकीट काउंटर मोकळं आहे, आपल्याला लगेच तिकीट मिळेल. चला पुढे.
शेतकरी बंधूंनी सरळ चालत कमानीच्या पलीकडच्या मंडपामध्ये जायचंय. चला सरळ चालत कमानीच्या पलीकडच्या मंडपामध्ये चला. त्या ठिकाणी गर्दी कमी आहे, आपल्याला लवकरात लवकर तिकिटे मिळतील.